रामकृष्ण हरी मंडळी मंडळी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आज पुणे जिल्ह्याचा निरोप घेऊन सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करतो आहे आणि आपण पाहतोय पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यातल्या सराटी इथला शेवटचा मुक्काम आटपून आता जगद्गुरु संत तुकोबारायांची पालखी सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करते आहे आणि त्यावेळी सोलापूर जिल्ह्यात प्रवेश होतानाची ही सगळी दृश्य आपण पाहतोय. जेसीबी मधून फुलांची उधळण केली जाते. ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषात तुकोबारायांच्या पालखीचं स्वागत केलं जात आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी स्वतः तुकोबारायांच्या स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. माढ्याचे नवनियुक्त खासदार धैर्यशील मोहिते पाटील देखील आपण पाहतोय की या ठिकाणी तुकाराम महाराजांच्या पालखीच्या स्वागतासाठी दाखल झालेले आहेत आणि फुलांच्या वर्षावामध्ये जेसीबी मधनं तुकोबारायांच्या पालखी रथावर आता सध्या फुलांची मुक्त उधळण केली जाते आहे. ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषात जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची पालखी आता सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करत असतानाची ही सगळी दृश्य आपण पाहतोय. दुसरीकडे आपण पाहतोय की पुणे पोलिसांचा जो कार्यभार आहे तो आज सोलापूर पोलीस जे आहेत ते सुपूर्द केला जाणार आहे आणि आता आजपासून सोलापूर जिल्हा प्रशासनाची, सोलापूर पोलिसांची पुढची जबाबदारी या संदर्भातली सुरक्षा व्यवस्थेची असेल. गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतोय की पुणे पोलीस संपूर्ण पालखी सोहळ्यातील सुरक्षा व्यवस्थेची जबाबदारी सांभाळत होते. आता आज पुणे पोलीस आपला कार्यभार जो आहे तो सोलापूर पोलिसांकडे सुपूर्द करत असतात आणि पुणे सोलापूर पोलिसांकडून देखील आपण पाहतो की अशा पद्धतीने या ठिकाणी आता पालखीचं स्वागत केलं जात आहे आणि आता सोलापूर पोलीस पुढचा जो प्रवास आहे तो सुरक्षा व्यवस्थेचा संपूर्ण सांभाळतील आणि फुलांच्या वर्षावामध्ये खरं तर जगद्गुरु संत तुकोबारायांच्या पालखीचं सोलापूर जिल्ह्यामध्ये आज आगमन होत आहे. फटाक्यांची आतषबाजी या ठिकाणी केली जाते आहे आणि मोठ्या उत्साहाच्या आनंदाच्या वातावरणामध्ये जगद्गुरु संत तुकोबारायांच्या पालखीचं सु सोलापूरमध्ये आगमन होत आहे. खरं तर आज इन अकलूज इथं तुकोबारायांच्या पालखीचं गोल रिंगण पार पडणार आहे आणि त्यापूर्वीच आपण पाहतोय भगव्या ध्वज हातात घेऊन फटाक्यांच्या आतषबाजीत फुलांच्या मुक्त उधळण करत खरं तर जगद्गुरु तुकोबारायांची पालखी आज सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करती झालेली आहे आणि अखेर पुणे जिल्ह्याचा निरोप घेऊन तुकोबारायांची पालखी जी आहे ती सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करती आहे. ही सगळी थेट दृश्य आपण पाहतोय. अत्यंत आनंदाचं उल्हासाचं वातावरण आपल्याला संपूर्ण परिसरामध्ये पाहायला मिळत आहे आणि अशा पद्धतीनं जगद्गुरु संत तुकोबारायांच्या पालखीनं पुणे जिल्ह्याचा निरोप घेऊन सोलापूर जिल्ह्यात प्रवेश केलेला आहे. कॅमेरामन सागर पाटीलसह श्रीकांत घुले, झी मीडिया.
Zee चोवीस तास.